अँड्रॉइड फोनमध्ये गुगलचं एक नवीन अपडेट आलंय. त्यामुळे बहुतांश फोनचे फीचर्स किंवा सेटिंग्स बदलल्यात. यामध्ये फोनमधील डायलर स्क्रीन आपोआप बदलली आहे. काहींना वाटलं की फोन बिघडलाय, तर काहींना आता कॉल कसा उचलायचा असा प्रश्न पडलेला. खरं तर हा बदल तुमच्या फोनमध्ये अचानक झालेला नाहीये, तर गुगलने आपल्या Phone by Google ॲपमध्ये नवं डिझाईन अपडेट केलंय. या अपडेटमध्ये नवे फीचर्स, सोपं इंटरफेस आणि अट्रॅक्टिव्ह डिझाईन आणलंय. यामागचा उद्देश असा आहे की फोन हाताळताना चुकीने कॉल लागणं किंवा कट होणं हे टाळता येईल. हे बदल नेमके काय झालेत, तर आधीचे फेवरेट्स, रिसेंट्स, कॉन्टॅक्ट्स आणि व्हॉइस मेल टॅब काढून टाकण्यात आलेत आणि आता फक्त होम कीपॅड आणि व्हॉइस मेल असे तीनच टॅब दिसत आहेत. होम टॅब वरती आवडते कॉन्टॅक्ट्स आणि त्याखाली सर्व कॉल्सची लिस्ट आहे आणि आता प्रत्येक कॉल स्वतंत्रपणे दिसतोय. तसंच इनकमिंग कॉल इंटरफेसमध्ये आडवा म्हणजेच उजवीकडे हॉरिझॉन्टल स्वाईप केलं की कॉल उचलला जातो, डावीकडे स्वाईप केलं की कॉल रिजेक्ट केला जातो. यासाठी आधी सिंगल टॅब बटन होतं. आता या बदलामुळे फोन खिशातून काढताना चुकून कॉल लागणं हे कमी होईल. तसंच नवीन डिझाईन आलंय ते म्हणजे मटेरियल 3 एक्सप्रेसिव्ह. यामध्ये कलरफुल, गोलसर फ्रेम्स, ॲनिमेशन आणि पील आकाराचे टॅब आलेत. यामुळे प्रत्येक कॉल वेगळा दिसत असल्यानं मिस्ड किंवा रिपीट कॉल पटकन ओळखता येतात. आता हे सगळं ठीक आहे, पण एवढं सगळं अपडेट झाल्यानंतरही तुम्हाला तुमच्या मोबाईलची जुनी सेटिंग परत हवी आहे का? मग लगेचच या Steps Follow करा. नंबर 1, प्ले स्टोर उघडा. नंबर 2, Phone by Google शोधा. नंबर 3, या ॲपमध्ये जाऊन अनइन्स्टॉल अपडेट निवडा. आता तुम्हाला तुमचा जुना इंटरफेस म्हणजे जुनी सेटिंग परत दिसेल. गुगलचा हा नवा बदल युजर एक्सपिरियन्स सुधारण्यासाठी आणि पॉकेट कॉल्स थांबवण्यासाठी आहे. मात्र अचानक झालेल्या या बदलामुळे युजर्समध्ये थोडा गोंधळ निर्माण झालाय. ज्यांना नवीन इंटरफेस नकोय ते बिंदास मागे सांगितलेल्या स्टेप्स फॉलो करून जुन्या सेटिंग्स परत आणू शकतात. ही माहिती आवडली असेल तर ही रील जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.